अमोल शिंदे यांनी पत्रकार परिषद घेऊन माऊली पवार यांनी आपल्यावर दावा ठोकावा असे उलट सांगताना मराठा समाज समन्वयक माऊली पवार यांनी काँग्रेसकडून 20 लाख रुपये घेतल्याचे माझ्याकडे जे पुरावे आहेत, हे सर्व पुरावे मी न्यायालयात अथवा समाजासमोर सादर करेल, अशी माहिती त्यांनी माध्यमाशी बोलताना दिली.
समन्वयक माऊली पवार यांच्यावरती आपण पैसे घेतल्याचा आरोप लावलाय. काय नेमका तो आरोप आहे आणि याचे पुरावे आपल्याकडे आहेत का?
स्वघोषित सकल मराठ्याचे समन्वयक म्हणून जे मिरवतात सोलापुरात, असे माऊली पवार यांनी जरांगे पाटील सोलापुरात येण्याच्या आदल्या दिवशी काँग्रेसचे उमेदवार प्रणिती शिंदे यांचं काम करण्याकरता एका काँग्रेसच्या नगरसेवकाच्या घरामध्ये मीटिंग करून मंगळवेढा रोडवर एका इनोव्हा गाडीमध्ये 20 लाख रुपये घेतल्याचे पुरावे माझ्याकडे आहेत. त्यांच्यासोबत असलेला गाडीतलाच माणूस, त्याला कसलेही पैसे न मिळाल्यामुळं ही गोष्ट बाहेर आली. म्हणजे समाजाच्या माणसाच्या नावानं पैसे घेऊन दुकानदारी मांडणाऱ्याला पासून आपण सावध झालं पाहिजे आणि समाजाने सुद्धा ठरवलं पाहिजे की आपण कुणाच्या पाठीमागे गेलं पाहिजे. आम्ही म्हणत नाही की राजकारणात मराठा समाजाने कुणाला मतदान करावं, कारण जरांगे पाटलांनी स्पष्ट सांगितलं की कुणालाही पाठिंबा नाही. असं असताना हे जर स्वतःच्या आर्थिक लाभाकरता समाजाला विकण्याचं काम करत असतील तर समाज कदापि गप बसणार नाही. आणि मला आज कळालं ते माझ्यावर मानहानीचा दावा दाखल करणार आहेत. मी खुशाल माऊली पवारांनी माझ्यावर मानहानीचा दावा दाखल करावा. माझ्याकडे असलेले पुरावे एवढे सबल आहेत, ते मी बोललेला आरोप खरा आहे हे सिद्ध करण्याकरता मला पुरेसे आहेत. पण या पुढच्या काळामध्ये मराठा समाजासमोर तुम्ही काय म्हणून जाणार आहात ही सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची गोष्ट आहे. तर मी समाजाला एवढंच सांगतो, मराठा समाज गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतचं राजकारण करण्यामध्ये प्रचंड सक्षम आहे आणि अशा मराठा समाजाला कुणीतरी पैसे घेऊन काहीतरी शिकवण्याचं काम आपण करू नये. मराठा समाजाने आजवर बरेचसे नेते घडवलेत, बरेचसे नेते पाडलेत, त्यामुळं अशा स्वघोषित मराठा समाजाच्या समन्वयकाला सुद्धा मराठा समाज धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
आदल्या दिवशी मिटिंग 20 लाख रुपये कुठे दिले?
मी सांगितलं ना, काँग्रेसच्या नगरसेवकांच्या घरामध्ये माऊली पवार अन्य त्यांचे सहकारी यांची मिटिंग झाली. त्यानंतर त्यांना पैसे द्यायचं ठरलं आणि मंगळवेढा रोडवर इनोव्हा क्रिस्टा गाडीमध्ये त्यांनी ते पैसे स्वीकारले आणि त्यानंतर त्यांनी जरांगे पाटील ज्या दिवशी आले होते त्या दिवशी सुद्धा मी बघितलं असेल की प्रणितीताईंना बुके देण्याकरता किती धडपड करत होते. बुके देऊ शकला नाही म्हणून रामभैया जाधवला बघून घेण्याची भाषा बोलत होते. म्हणजे जरांगे पाटलांबरोबर फोटो काढायचा आणि समाजाला पाठिंबा आहे अशा पद्धतीचं भूलथापा देण्याचं काम करायचं, त्या दिवशीच समाजाच्या ते समोर आलेलं आहे.